hatkanagale loksabha मतदारसंघात sangli जिल्ह्यातील दोन तालुके या मतदारसंघात समाविष्ट आहेत. त्यातीलच एक म्हणजे shirala. sangli शहरापेक्षा kolhapur शहराला अधिक कनेक्टिव्हिटी असणारा तालुका shirala आर्थिकदृष्ट्या मजबूत बनत चालला आहे. पक्षांतर्गत विभागलेल्या या मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटना आजही मजबूत आहे. शेतकरी वर्गाची प्रचंड संख्या असलेल्या या मतदारसंघाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पारड्यात भरभरून मते टाकले आहेत. पण आगामी loksabha निवडणुकीत शेतकऱ्यांची एकजूट कायम ठेवणे हे शेट्टी यांच्यासमोर आव्हान असणार आहे. सध्याच्या घडीला विद्यमान आमदार मानसिंगराव naik हे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादीतील प्रदेशाध्यक्ष jayant patil यांना मानणारा मोठा गट shirala मतदारसंघात आहे. आमदार naik यांच्यापेक्षा पाटील म्हणतात ती पूर्व दिशा असं ठरवणारे कार्यकर्ते असं ठरवणारे कार्यकर्ते आजही या मतदारसंघात आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अजूनही महाविकास आघाडीत जाण्यात तळ्यात मळ्यात आहे. शेट्टी यांनी एकला चलोची भूमिका घेतली असल्याने शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray या मतदारसंघात उमेदवार देणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. hatkanagale loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर स्वाभिमानी विरुद्ध महायुती अशी लढत झाल्यास या मतदारसंघातील कल शेट्टी यांच्या बाजूने राहण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर या मतदारसंघावर महायुतीकडून satyajit deshmukh आणि samrat mahadik यांची ताकद महत्त्वाची मानली जाते. पण राष्ट्रवादीने प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी आपली भूमिका गुलदस्त्यातच ठेवली आहे. सध्या ते भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. त्यांच्या भूमिकेवरच या मतदारसंघातील गणित अवलंबून असणार आहे. त्याशिवाय ठाकरे गटाने या ठिकाणी उमेदवार दिल्यास hatkanagale येथील लढत तिरंगी होईल. या मतदारसंघात मात्र raju shetty यांना फटका बसेल. जर ठाकरे गटाकडून माजी आमदार सत्यजित पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर त्याचा फायदा महायुतीला होईल असाही अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे व भाजपचे वर्चस्व आहे. लोकसभेचे संभाव्य उमेदवार भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसशी निगडीत नसल्याने मतदारसंघातील satyajit deshmukh, samrat mahadik यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. या मतदारसंघातील राजकारण हे एकीकडे आणि सर्वसामान्य लोक एकीकडे असं सध्याचं वातावरण आहे. राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमदार naik व शिवाजीराव naik तर भाजपच्या माध्यमातून देशमुख व mahadik एकत्र आले आहेत.
आणि त्यामुळे दोघांनी आपापली ताकद आजमावण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि शेट्टी यांनी या मतदारसंघात गत निवडणुकीचा पराभव पचवत लोकांशी वेगवेगळ्या कारणाने संपर्क सुरू ठेवला आहे. खासदार dhairyasheel mane यांनी विविध विकास कामांची मंजुरी आणून अनेक गावात निधी खर्च केला आहे. या मतदारसंघात शेतकरी वर्गात शेट्टींची क्रेज आहे. युवा मतदारात खासदार माने यांचा प्रभाव आहे. गत निवडणुकीत भाजप म्हणून माजी राज्यमंत्री शिवाजीराव naik यांनी खासदार dhairyasheel mane यांना मदत केली होती. आता त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने त्यांना आघाडीचा धर्म म्हणून शेट्टी यांना साथ द्यावी लागेल असं दिसतं. मात्र राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil नेमकी भूमिका काय घेणार यावरच सर्व काही अवलंबून असणार आहे हे निश्चित आहे.